कामिनी हटवार यांची अनोखी पहल, मतिमंद अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. दिव्यनारी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा कामिनी हटवार यांनी अठ्याहत्तर दिव्यांग अनाथ मुलांशी सूरज मतिमंद शाळा काचुरवाही येथे दीपावली कार्यक्रमाचे आयोजन केले. दिवाळी म्हणजे आनंद आहेच, अंधारावर प्रकाशाचा विजय. पण हा आनंद तेव्हा वाढतो जेव्हा आपले सर्व कुटुंब त्या आनंदात सहभागी असतात. पूर्वजांचा आशीर्वाद, आईवडिलांचं प्रेम, दिव्यांचा प्रकाश, फटाक्यांचा आवाज, घर फुलांनी रांगोळीने सजवून, नवीन कपडे घालून, साजशृंगार, वेगवेगळ्या पक्वानांचा आस्वाद, सर्व घरात आनंदमय प्रसन्नता. हा आनंद म्हणजे दिवाळी सण आणि या सणाचा आनंद दिव्यांग अनाथ मुलांना मिळावा म्हणून कामिनी हटवार यांनी यावर्षी मतिमंद शाळेत जाऊन मुलांशी दिवाळी साजरी केली. सर्वप्रथम पाणी मारून रांगोळी काढली. लक्ष्मीचा वास म्हणून त्यावर कलश ठेवले. दिव्यांनी परिसर प्रकाशित केले. मुलांना फटाके, फुलझडी, अनार, रॉकेट, चक्री त्यांच्या हातून फोडण्यात आले. घरी बनवलेल्या पक्वानाचा स्वाद मुलांना मिळावा म्हणून चिवडा, लाडू, फळात केवळ केळ खाऊ दिले. दिवाळीनिमित्त अठ्याहत्तर मुलांना टॉवेल गिफ्ट दिले. मुलांचा आनंद द्विगुणित करण्याकरिता कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आनंद भाबरे, दिनेशजी पंचबुधे, लाखनी सोबत खुशाल साहू, सीताबाई शाहू, यमुना हटवार, स्वाती वैरागडे, मतिमंद वसतिगृह कर्मचारी उपस्थित होते. सर्व वातावरण आनंदमय प्रकाशित करण्यात आले. मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य आनंद पाहून हेच माझे लाखमोलाचे धन मी या कार्यातून मिळवले. म्हणतात ना, आनंद घेऊन आनंद घेता येतो.
मागे. हा साईडने ब्लॅक येत आहे, त्या साईडून काढले तर बरोबर येत आहे. हम्म ह्या साईडने काहीच नाही आहे ना. तिकडून छान येत होती. चेहरे पूर्ण ब्लर ब्लॅक येत आहे.
प्रसादही घरी ठेवला असेल मी. केळं आहे. Happy Diwali, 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 happy Diwali.